आज ही जी परिस्थिती का ओढून आलेली आहे साहेब, 2 मिनिटात येणार आहे, आपण कार्यक्रम चालू ठेवणार आहोत. ते आज जाऊन देण्याचं काम आपण निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी व्यक्त करतो. आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या निमित्ताने आलेले आहेत, टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं या निमित्ताने स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे. मी विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार आपण अर्पण करावा. त्याचबरोबर स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेस शिवसेना नेते सन्माननीय सुभाषजी देसाई साहेब यांनी पुष्पहार अर्पण करावा. माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस श्री अरविंदजी सावंत साहेब यांनी पुष्पहार अर्पण करावा अशी मी विनंती करतोय. स्वर्गीय मीनाताई ठाकरे मासाहेब यांच्या प्रतिमेस श्री सचिन भाऊ अहिर यांनी पुष्पहार अर्पण करावा आणि स्वर्गीय दत्ताजी साळवी यांच्या प्रतिमेस सभेसाठी महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख, तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके उद्धवजी ठाकरे.